सौ अमिता चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी फळवाटपाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे.
बाबुरावला एक घटनेते.
आज सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमचे लाडके नेते अमिताताई अशोकरावजी चव्हाण, भोकर मतदारसंघाच्या माजी आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर या ठिकाणी <clears throat> फळवाटप रुग्णाला आमच्या पूर्ण भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने फळवाटप करण्यात आले व त्यांच्या जीवनास खूप खूप आमच्या अर्धापूर तालुक्याच्या वतीने, भोकर मतदारसंघाच्या वतीने खूप खूप मनापासून वाढदिवसाच्या आभाळ भरून शुभेच्छा.
भोकर मतदारसंघाच्या माजी आमदार आदरणीय अमिता भाभी चव्हाण यांचा आज वाढदिवस असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सर्व अर्धापूर शहरवासियातर्फे व भारतीय जनता पार्टीतर्फे अ, रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याच्यात आमची सर्व अ, सहकारी आहेत आणि या फळ वाटपाच्या नंतर मी आमच्या लाडक्या माजी आमदार अमिताताई भाभी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अर्धापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज भोकर विधानसभेच्या माजी आमदार सौभाग्यवती अमिताताई चव्हाण भाभीजी यांचा वाढदिवस असल्यामुळं या वाढदिवसाच्या निमित्तानं अर्धापूर शहरातील ग्रामीण रुग्णालयात उपलब्ध असलेल्या रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम क आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी अर्धापूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष आदरणीय छत्रपती कानोडे साहेब, त्याचबरोबर शहर माजी शहराध्यक्ष राजेश्वरजी शेटे साहेब, गोविंदरावजी गोदरे महाराज आदी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांसह आमचे प्रवीणजी देशमुख, सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन भाभीजींना वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या निमित्तानं येथील रुग्णालयांना रुग्णातील रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, तो संपन्न झाला. आणि आज अमिताताई चव्हाण मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.